बघितलं ना, मी एवढा हट्ट करते तरी मिस्टर माझा हट्ट पूर्ण नाही करत.
नाही, आपल्याला ब्लॅक कलर नाही चालत, मम्मी चिडतील.
मी कुठं रोज घालणार आहे, एखाद्याच दिवशी घालल, वर्षातून एकदा.
झटपट पटापट रांगोळी वाया घालवायची नाही, सासूबाई चिडतात.
हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. तर आता सकाळचे 10:30 वाजले आणि मस्त चहा ठेवलेला आहे आणि एका साईडला गरम पाणी उकळत ठेवलं आहे कोमट पाणी पिण्यासाठी. आणि मी इथे मस्त बीटरूट ज्यूस बनवते आणि आजची रेसिपी आहे मेथीचे थेपले. तर 2-3 दिवसांपासून घरामध्ये सारखी मेथीची भाजी होत होती. तर आज ऋतुताई बोलल्या की आज मेथीचे पराठे बनवू, तर इथे तीच तयारी चालू आहे. आणि मेथीच्या पराठ्यांसोबत एक मस्त अशी आंबट गोड अशी चटणी बनवली आहे दह्याची. आणि इकडे आपला बीटरूट ज्यूसही रेडी होता. त्यासोबतच आपल्या आई बाळाला घेऊन मस्त खेळवत होत्या, बाळासोबत गप्पा मारत होत्या. मग मी बीटरूट ज्यूस सगळ्यांना घरामध्ये दिला. आणि बीटरूट ज्यूसाचे फायदे खूप आहेत, म्हणजे आपलं रक्त वाढतं, स्किन ग्लो करते आणि चांगलं असतं बीटरूट ज्यूस पिणं. तर मी सध्या तरी रोज बीटरूट ज्यूस बनवते. आणि इकडे ऋतुताई मेथीचे पराठे बनवत होत्या, खमंग असे मेथीचे पराठे खूप छान झाले होते आणि चटणीही खूप छान झाली होती. तर दह्यामध्ये जिरे आणि बडीशोपची पावडर, त्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या, मीठ आणि साखर वगैरे टाकून चटणी बनवली होती. खूप मस्त चटणी झाली होती. तर एका साईडला ऋतुताई पराठे बनवत होते आणि बाकी सगळेजण जेवण करत होते.
आम्ही स्वयंपाक करतो आणि इकडे नवरदेव परत रेडी झाला. नवरदेवांना एक नवीन नवरी बघायची आता. एक वर्ष ते म्हणता एक वर्ष झालं, आता दुसरी नवीन बघायची.
हा,
मग आता माणसं
एक वर्ष झालंय तर नवीन बायको बघायची त्यांना. काय हो,
हा, आता एक वर्ष झालं पूर्ण, आता नवीन.
नवीन ना
मग आता माणसं नाही मग कपडे घालावं का नाही?
कधी नवीन भाऊ इकडे दाखवा तुमचा लुक,
मग
कधी नवर
एकदम टकाटक रेडी झाले. आता गॉगल बिगल लावून राहिले.
यस.
घरात गाव घालले, विचार काय बाहेर जाऊन काय होत असेल.
हो वहिनी काय म्हणताय, घरात गॉगल आहे तर बाहेर जाऊन काय होत असं?
हा,
काय काय तुमचं?
काय होईल काहीतरी, घालावं कपडे काहीतरी. ठेव का?
सगळेजण खूप काय म्हणतात शुभेच्छा देत आहे Anniversaryच्या. तर सगळ्यांना काय म्हणायचं आहे का तुम्हाला?
सर्वांना thank you, मनापासून धन्यवाद. या कॉफी प्यायला. मतलब म्हणजे मी आवरलो ना, तुला पण आवरायचंय का?
मग
तो गॉगल आहे इकडं माझा.
हँडसम फक्त तुम्हीच दिसू शकता का? मी नाही छान दिसू शकत?
नाही नाही नाही, तू पण दिसते. हा, तू पण छान दिसते.
कशी दिसते मी?
छान आहे, छान आहे.
छान दिसते.
हा
व्हाईट व्हाईट स्वेटर
हा
का सशासारखी दिसते का मी?
हा हा, ससा ससा.
<laughs> चला तर आज आमची Anniversary आहे. कुठे घेऊन चालले तुम्ही मला?
कुठंच नाही.
कुठंच नाही, कुठंच घेऊन जायचं नाही आहे. खरं तर बाळ छोटं आहे आपलं, तर आपल्याला काही कुठे फिरायचं नाही आहे, कुठे बाहेर पण जायचं नाही आहे. तर फक्त एक 5-1 मिनटावर मला जायचं होतं. म्हटलं चला थोडंसं बाहेर येऊ. बाहेर आलं थोडं फ्रेश वाटतं. आणि बाळाला आत्ताच आंघोळ घातली होती, तर आईंनी मस्त बाळाला आंघोळ घातली. बाळ इतक्यात मस्त झोपवलं आहे आणि बाळ काय आता 2-3 तास उठणार नाही. पण आम्ही काही इतक्या वेळ बाहेर नाही राहणार आहे, आम्ही लगेच येणार आहे अर्धा तासात. तर निघायचं का?
Yes boss.
चलो. आज अचानक मिस्टर म्हणाले की मस्त अशी रेडी हो, आपल्याला बाहेर जायचं आहे. आणि खरं तर मला भारतीकडे जायचं होतं आयब्रो करायला. 2-3 महिन्यापासून मी आयब्रो केलेल्या नव्हत्या आणि तिच्याकडे गेल्यानंतर कळालं की पार्लर बंद होतं आणि तिची तब्येत पण व्यवस्थित नव्हती. तर जवळपास दुपारचे 2 वाजले, कडकडीत ऊन होतं, म्हणून मी कानाला काही स्टोल वगैरे काही बांधला नाही आणि आम्हाला 5 मिनिटाच्याच अंतरावर जायचं होतं. तर मिस्टर मला इथे घेऊन आले आपल्या रिलायन्स मॉलमध्ये. अगदी घरापासून जवळ असलेलंच हे मॉल आहे. 5 मिनिटात आम्ही इथे पोहोचलो. काय चला, जॉईस ऑफ क्रिसमस.
आता क्रिसमसचे ऑफर देत त्याला
तुम्ही मला गिफ्ट घ्यायला आणलं इथे.
हां, दर चला ते टाक.
मला भांडे घासू घासू कंटाळा आलाय. चला.
लय भांडे घासले.
हां, लय भांडे घासले मी. चला दुसरं काहीतरी घ्या.
धर, बिस्किट खाते का?
बिस्किट नाही खात मी, मैद्याचं नाही खात.
ठीक आहे, बाबा गावाचे बिस्किट करतो.
<laughs> बाळासाठी शॉपिंग करायला आणलं मिस्टरांनी मला इथे आणि स्वतःच बेल्ट लावताय. अहो तुम्ही एका मुलाचे बाप आहात.
पण मी अजून मुलगाच आहे.
<laughs> गणेश, हे झाड बघ ना किती छान आहे. हे घ्यायचं का?
घेऊ ना.
घ्या. जे जे आपल्याला बाळाचं शूट करायचं ना क्रिसमसचं.
शूटसाठी आपल्याला असं बी लागणारच आहे. हे भारी काम झालं उलट ना.
हां, ड्रेस आहे, फक्त जे डेकोरेटिव्हच्या आहेत ना वस्तू त्या घ्या.
ड्रेस तर आहे आपल्याकडं. ते त्याची प्राईस आहे का? कसले प्राईस काही कळत नाही सर.
प्राईज नका बघू, जे जे आवडते ते ते बघ घ्या.
नाही नाही, बघतोय ग काय म्हणजे कसं काय आहे. ही टोपी ही काय कामाची नाही माझ्या मते.
टोपी नाही, झाड आहे ते क्रिसमसचं.
हे काय झाड असं थोडी असतं. आपल्याकडे आहे ना झाड एवढं मोठं ओरिजिनल. झाडाची गरज नाही माझ्या मते आपल्याला. आपल्याकडे झाड आहे, आपण फक्त ते झाडाला टांगायला असं काही हे घेऊ.
घ्या ना.
आणि हे बघ, हे बॉल्स वगैरे, हे बघ गिफ्ट,
हे बॉल्स हे छान आहे, हे मस्त आहे, याच्यात नाव पण आहे.
हे बघ हे
हे पण छान आहे. क्रिसमस. आणि ती टोपी तुम्ही घातली होती ना, ती पण भारी होती.
ह्याच्यात मोठे. कोणती टोपी?
ती ती हां ती ही पण घ्या.
हा
अक्षरशः 2 ते 3 महिन्यांपासून मी घराबाहेर कुठे गेली नव्हती आणि आफ्टर लाँग टाईम मी आज इथे आलेली आहे. तर मिस्टरांना माहिती आहे पूजाला शॉपिंग करायला खूप आवडतं, त्यामुळे मिस्टर मला इथे रिलायन्स मॉलला घेऊन आले आणि मी स्वतःसाठी काही घेतलं नाही. आम्ही म्हणजे एकमेकांना आम्हाला गिफ्ट द्यायचं होतं Anniversary निमित्त, म्हणून त्यांनी मला इथे आणलं. तर इथे आम्ही शॉपिंग करायला सुरुवात केली. तर सर्वात आधी तर मी ही म्युझली घेतली. तर ही नाश्त्याला खूप मस्त आहे आणि सकाळी मला 6 वाजता भूक लागते, तर त्यावेळेस काही बनवण्याची इच्छा नसते, कारण झोपही लागलेली असते, त्यामुळे मग मी ही घेतली खाण्यासाठी. आणि इथे तुम्ही बघताय गन दिसते, रिमोट कंट्रोलची कार दिसते. इथे आल्यानंतर आम्ही बाळासाठीच वस्तू बघत होतो. अक्षरशः म्हणजे असं वाटत होतं की हे घेऊ की ते घेऊ, पण आपलं बाळ अजून लहान आहे, त्याला अजून इतकं काही समजत नाही, त्यामुळे आपण काही घेतलं नाही ह्या सगळ्या गोष्टी. पण मग तिथे क्रिसमसच्या डेकोरेटिव्ह वस्तू होत्या, त्या सगळ्या आम्ही घेतल्या बऱ्यापैकी.
टाकते मोठे बॉल, त्याच्यानंतर ही बेल आणि हे छोटंसं झाड.
स्टार घे ना तो स्टार.
हे आवडलंय का तुम्हाला?
हा, त्याचं नाव भारी. स्टार घे ना स्टार.
हा स्टार घेते एक मोठा आणि हे दोन छोटे पण घेते. छोटे वाले घेऊ का मोठे घेऊ?
ठीक आहे.
दोन्ही पण घेते.
घेऊन ठेवतो की पण. अजून काय?
हे दोन कलर घेऊ. हा,
हां,
नेव्ही ब्ल्यू पण आहे.
नेव्ही ब्लू नाही, लाल आणि ग्रीन घ्यायचं. असं ग्रीन भारी वाटतं आता.
नाही ना, ग्रीन कलरचं झाड राहील ना, राहील ना, तर मग कॉन्ट्रास्ट छान वाटत.
नाही, ब्लू नको.
गोल्डन घेऊ का मग?
हां, गोल्डन.
पिंक नको मग, रेड आणि गोल्डनच घेऊ. ठीक आहे, डन. चला.
तर तुम्ही बघितलं, रिलायन्स मॉलमध्ये आल्यानंतर आम्हाला क्रिसमसच्या डेकोरेटिव्ह वस्तू भेटल्या आणि म्हणजे असं वाटलं नव्हतं की इथे आल्यानंतर इतक्या छान छान वस्तू आम्हाला बघायला भेटतील. आणि ते बघितल्यानंतर आम्ही खूप एक्सायटेड झालो आणि एक्साइटमेंटमध्ये आम्ही खूप साऱ्या वस्तू घेतल्या, कारण जवळच आता क्रिसमस येतोय. ॲक्च्युली तो आता आपला महाराष्ट्रीयन सण नाही आहे, पण आता आपण लहान मुलांचे फोटोशूट वगैरे करत असतो. तर म्हटलं आपलं बाळ 2 महिन्याचं झालं होतं 18 तारखेला आणि त्याचं फोटोशूटही बाकी होतं, तर मग ते आपल्याला करायचं आहे लवकरच. त्यामुळे आम्ही बऱ्यापैकी वस्तू घेतल्या डेकोरेटिव्ज. आणि तुम्ही इथे बघताय खूप छान असा बॉल होता, क्रिस्टल बॉल होता, त्याचा फॅब्रिकही वेगळं होतं, पण बाळ अजून लहान आहे, ते बॉल वगैरे खेळू शकणार नाही, त्यामुळे काही घेतलं नाही बॉल. आणि इथे हे बलून्स उडवायचं होतं, तर हे बाळासाठी नाही घेतलेलं, हे आपण एक सिनेमॅटिक फोटोशूट छान करता येईल, म्हणजे असे बलून्स फुगवल्यानंतर मस्त असा सिनेमॅटिक व्हिडिओ काढता येईल शूटसाठी, त्यामुळे ते घेतलं. आणि ते सगळं घेतल्यानंतर आम्ही सेकंड फ्लोअरला गेलो. वरच्या फ्लोअरमध्ये शॉपिंगसाठी जायचं होतं. तर इथे तुम्ही बघताय लिफ्ट बंद झाल्यानंतर ना अंधार झालं होतं आणि मिस्टरांनी मला घाबरवण्यासाठी ना लाईट बंद करून टाकली, मध्येच चालू केली मध्येच बंद केली. पण मग मी काही इतकी घाबरली नाही, थोडीशीच घाबरली.
वरती आल्यानंतर मग आम्ही मिस्टरांसाठी कपडे बघत होतो, कारण मला त्यांना Anniversaryसाठी गिफ्ट द्यायचं होतं. आणि प्रत्येक वेळेला जेव्हा मला त्यांना गिफ्ट द्यायचं असतं ना, तर मोस्ट ऑफ मी त्यांना सरप्राईज गिफ्ट देत नाही, कारण त्यांची चॉईस वेगळी असते, माझी चॉईस वेगळी पडते. त्यामुळे मग मी विचार केला की त्यांच्यासोबतच जाऊ आणि मग त्यांना जे आवडेल ते आपण तिथून घेऊ शकतो. तर मी बरेच एक दोन शर्ट बघितले, जॅकेट बघितलं, पण ते काही इतकं मिस्टरांना आवडलं नाही. मग त्यानंतर मी त्यांनाच बोलली की तुम्ही बघा तुमच्या चॉईसने तुम्हाला काय आवडतं ते. तर बराच फोर्स केल्यानंतर मग मिस्टरांनी शॉपिंग करायला सुरुवात केली.
म्हणजे मी जे चॉईस केलं ते तुम्हाला आवडत नाही, तुम्हाला स्वतःच्याच चॉईसचं आवडतं.
नाही, जरा थोडं चांगलं वाटलं. हे इथं हे बी जरा टी शर्ट आहे.
बघू कसं आहे ओपन करून.
टी शर्ट आहे.
ते लाइनिंग वाला छान आहे.
तर आता फायनली मिस्टरांनी शॉपिंग करायला सुरुवात केली खूप फोर्स केल्यानंतर. तर कारण त्यांना जास्त वायफळ खर्च करायला आवडत नाही, पण मी त्यांना बोलली मला तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे तर चांगले मस्त 2-3 शर्ट चॉईस करा. तर एक शर्ट माझ्या चॉईसने घेतलं त्यांनी आणि बाकी 2 शर्ट त्यांनी चॉईस केले. तर शर्ट चॉईस केल्यानंतर मग मी त्यांना बोलली की मला विअर करूनही दाखवा, म्हणजे कसे दिसत आहे ते पण समजेल. मग त्यानंतर ते शर्ट चेंज करायला गेले आणि मला घालून दाखवत होते. तोपर्यंत मी इकडे बघा मॉलमध्ये मस्त एक मिरर होता, त्या मिररमध्ये स्वतःलाच बघत होती आणि मस्त असं फोटो सेल्फी घेत होती. तर माझं लुक तुम्ही बघू शकता, मी खूप मस्त असं स्वेटर घातलेलं आहे.
कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, छान सूट होतंय हो, मस्त वाटतंय, रिच लुक वाटतंय.
कसं वाटतं?
गोरे पण दिसताय याच्यावर तुम्ही.
जाळ आहे.
हा, काळे दिसत होते मगाशी.
तर हे शर्ट बघितल्यानंतर परत दुसरं शर्ट चेंज करायला गेले मिस्टर. आणि तुम्ही बघताय मी पुन्हा एकदा स्वतःला बघतीये. मी खूप जास्त सेल्फ ऑब्सेस्ड आहे, म्हणजे मला स्वतःवर खूप प्रेम आहे, त्यामुळे मी खूपदा स्वतःला बघत असते मिररमध्ये. तर त्यानंतर मग इथे बघताय तुम्ही दुसरं शर्ट परत एकदा मिस्टर घालून आले. तर हे एक शर्ट चॉईस केलं त्यांनी आणि अजून एक शर्ट घेतलेलं आहे, ते तुम्हाला पुढे बघायला भेटेलच, तर बघत राहा.
नाही.
आवडलंय मला, ब्लॅक कलर आवडतो आणि हे छान दिसतंय.
नाही, नो.
नाही, मला घ्यायचंय. बघितलं ना, मी एवढा हट्ट करते तरी मिस्टर माझा हट्ट पूर्ण नाही करत.
नाही, आपल्याला ब्लॅक कलर नाही चालत, मम्मी चिडतील.
मी कुठं रोज घालणार आहे, एखाद्याच दिवशी घालल, वर्षातून एकदा.
झटपट पटापट रांगोळी वाया घालवायची नाही, सासूबाई चिडतात.
नाही, मी वाया घालवल.
नाही.
तर आमची शॉपिंग झाल्यानंतर मग आम्ही किड्स सेक्शनमध्ये आलो. तर इथे तुम्ही बघताय खूप स्वीट आणि खूप छोटे छोटे मस्त असे छोटे छोटे स्वेटर होते. तर बाळासाठी आम्ही ते बघायला सुरुवात केली.
छान आहे ना हे पण मला आवडलं, पण याच्यावर ना लिटल सिस्टर नाव आहे, आपलं बॉय आहे ना, दुसरं नाव नाही आहे का?
त्या पेंग्विनच्या मागचं बघ बरं कोणतं आहे.
हा हा कलर छान आहे. एक मिनिट. हा,
काय आहे त्याच्यावर?
हे पण छान आहे है ना? हे घेऊ आपण. खूप सारी शॉपिंग करून आलोय आम्ही आणि Anniversary आमची दोघांची होती, पण शॉपिंग तिघांसाठी पण करून आलोय. तर सगळ्यात आधी बाळासाठी जी शॉपिंग केली ना ती दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, मस्त असं स्वेटर घेतले बाळाला. कलर बघा किती छान आहे. मला हा कलर खूप आवडला आणि याच्यावर डिझाईन बघा, खूप छान अशी डिझाईन होती, मस्त अशी टेडी सारखं नोज आलेलं आहे. तर मला आवडलं, तर मग हे एक घेतलं बाळासाठी आणि अजून एक घेतलं म्हणजे आलटून पालटून त्याला घालता येईल. आता थंडीचे दिवस आहे, तर मग त्याला स्वेटर नव्हते, तर म्हटलं चला दोन स्वेटर घेऊ बाळाला. तर दोन मस्त असे स्वेटर घेतले. एक हे थोडंसं छोटं आहे आणि हे थोडंसं मोठं घेतलं, म्हणजे पुढे पण यूज होईल. तर खास करून मिस्टरांसाठी थोडी शॉपिंग केली आहे, तर ती दाखवते तुम्हाला. त्यांना गिफ्ट घ्यायचे होते, म्हटलं चला गिफ्ट घेऊ. आणि मिस्टरांना माझं सरप्राईज गिफ्ट अजिबात आवडत नाही, कारण मी काहीतरी त्यांना काहीतरी घ्यायचं असतं, मी काहीतरी वेगळंच घेऊन येते. त्यामुळे मी म्हणून मी जे पण घ्यायचं ना, मी ते त्यांना दाखवून किंवा सांगूनच घेत असते किंवा त्यांना घेऊन जाते.
त्याच्यामुळे ते मला सांगून घेत असते.
तुम्हाला जे आवडते, तुम्हाला जे छान सूट होते ते तुम्ही घ्या. तर त्यांच्याच चॉईसने त्यांनी 3 शर्ट चॉईस केले, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, हे पहिलं शर्ट क्रीम कलरचं शर्ट आहे आणि त्याला इथं मस्त हा टी शर्ट आहे आणि मस्त इथं चैन आहे.
शर्ट नाही, टी शर्ट आहे. हा शर्ट टी शर्ट
क्वालिटी खूप छान आहे याची, मला क्वालिटी खूप आवडली. आणि याची प्राइस किती याची? 600 रुपये.
600 रुपये.
600 रुपयाचं शर्ट आहे, पण क्वालिटी मला खूप आवडली. कपडा पण खूप मस्त आहे, थंडीचं खूप मस्त आहे. तर तुम्हाला कसं वाटलं सांगा नक्की. हे एक दुसरं, हे पण शर्ट मला खूप आवडलं. मिस्टरांना असे ऑफ व्हाईट, व्हाईट असे कलर खूप छान वाटतं, गोरे दिसतात जास्त अशा कपड्यांमध्ये. तर हे एक घेतलं, याला वरती बटन आहे. आवडलं मला हे ब्लॅक अँड व्हाईट. याची प्राइस 700 रुपयाचं शर्ट आहे. हे पण छान आहे. आणि त्यांना असं घेतलं म्हणून मी मला पण घेतलं एक, म्हटलं आपण दोघं सेम सेम घालू. इतकं काही सेम नाही आहे, त्यांचं जरा हाय क्वालिटीचं आहे, माझं साधं भोळं आहे, साधं सिम्पल आहे डेली यूजचं. आणि हे तिसरं,
पण ते हे खालच्यावर असतं ना ॲक्च्युली.
हा ना, याचा कलर व्हाईट आहे आणि याचा ऑफ व्हाईट आहे. तिसरं शर्ट थोडं लाईट पिंक कलरचं आहे. हे मला इतकं आवडलं नव्हतं, पण मिस्टरांना खूप आवडलं आहे आणि घातल्यावर छान दिसत होतं व्हाईट पॅन्टवर. तर म्हटलं चला आवडलंय तुम्हाला तर तुम्ही घ्या म्हटलं. तर हे 500 रुपयाचं शर्ट आहे आणि थोडासा पॉपकॉर्न पॅटर्नचं शर्ट आहे. हे छान आहे. याचं पण तिघांचा पण कपडा वेगवेगळा आहे आणि कपडा क्वालिटी खूप छान आहे. प्राईसच्या मानाने थोडं हेवी आहे, प्राईस थोडी हेवी आहे, पण कपडा क्वालिटी चांगली आहे. तर आमच्या घरात काळं चालत नाही, पण मी चोरून चोरून एक शर्ट घेऊन आली आहे माझ्यासाठी. हे बघा, कोणाला सांगू नका.
म्हटलं कुठं असं गेलो बाहेर तर घालायला छान आहे. तर मी घेऊन आली एक शर्ट, मला खूप आवडलं. याची प्राईस मी प्राईस बघितलीच नव्हती. 300 रुपयाचं शर्ट आहे. टी शर्ट आहे थोडंसं, म्हणजे फॅन्सी वालं टी शर्ट आहे. याला इथं थोडंसं not type आहे, तर ते फॅन्सी लुक देणारे डिझाईन आहे इथं थोडीशी. घातल्यावर खूप कूल आणि खूप खूप भारी दिसलं होतं. मग मला घ्यायची खूप इच्छा झाली आणि मिस्टर घेऊ देत नव्हते. तुम्ही बघितलंच, मिस्टर बोलत होते सासूबाई ओरडतील, चिडतील, पण मी तरी पण घेतलंय. जाऊ द्या. आणि बाळासाठी खूप सारी शॉपिंग केली आहे, बघू शकता. आता लवकरच क्रिसमस येत आहे आणि अमोल भाऊंनी, ऋतुताईंनी ड्रेस आणलेला होता, तर म्हटलं चला आपण डेकोरेटिव्ह वस्तू घेऊ थोड्याफार. तर बऱ्याचशा वस्तू घेऊन आलो आम्ही. हे छोटे छोटे क्रिसमसचे झाडं आणले, मस्त असे स्टार्स घेऊन आलो. आमच्याकडे ओरिजिनल क्रिसमसचं झाड आहे, म्हटलं चला त्यालाच आपण लावू. आणि हा बेल्ट आहे बाळाला लावायला, जो आम्ही दोघांनी पूर्ण रस्त्यात खूप वेळा लावला. आणि हे हे असंच घेतलं आणि असं वाटतंय बाळापेक्षा आम्ही चौघच हे वापरून वापरून संपून टाकू. संपलं. आणि अजून अमोल भाऊंनी पाहिलं नाही, त्यांनी पाहिलं होतं अर्ध तर ते एकाच वेळेला संपून टाकतील. आणि केलॉस घेतलं. आता आम्हाला थोडंसं फिरायला जायचंय पुढे, तुम्हाला लवकरच समजेल आम्हाला कुठे जायचंय ते. तर दुधामध्ये खायला चांगलं असतं, याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स वगैरे असतात आणि सकाळी 6 वाजता मला खूप भूक लागते, तर मग सकाळी 6 वाजता खायला काहीतरी हेल्दी. आणि ही डेअरी मिल्क मिस्टरांसाठी घेतली, त्यांना खूप आवडती, त्यांना खूप आवडती फ्रूट अँड नट. अशी आम्ही शॉपिंग करून आलोय. तर तुम्हाला आमची शॉपिंग कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरं तर आहे ना, लांब कुठे जायचं नव्हतं म्हणून बाळ झोपलं होतं. म्हटलं चला बाळ झोपलंय तर आपण अर्धा तासात जाऊन येऊ. तुम्हाला माहिती आहे 5 मिनिटाच्या अंतरावरच आहे आपलं रिलायन्स मॉल. आणि मिस्टरांना माहिती आहे मला शॉपिंग करायला खूप आवडतं, म्हणून त्यांनीच मला रिलायन्स मॉलला ते मला घेऊन गेले आणि एवढी सारी शॉपिंग करून आणली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. मला हे खूप आवडलं.
मला नाही आवडलं.
<laughs> तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या ब्लॉगमध्ये मिस्टरांनी मला खूप मोठं असं सरप्राईज दिलं आहे, तर तेही नक्की बघा. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.